नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजना नोव्हेंबर हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत का, तुमच्या खात्यात पैसे आले का, हे आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही महिलांच्या खात्यात आधीच पैसे जमा झाले आहेत, तर काही महिलांच्या खात्यात आज किंवा उद्या जमा होण्याची शक्यता आहे. जर तुमच्या खात्यात अजून पैसे आले नसतील तर घाबरायची गरज नाही. हप्ते टप्प्याटप्प्याने जमा केले जात आहे. तुमचे पैसे आले की नाही हे तपासण्यासाठी बँक पासबुक अपडेट करा, मोबाईल SMS तपासा किंवा बँक ॲप, ग्राहक सेवा केंद्रात जाऊन चौकशी करा. जर अजूनही पैसे आले नसतील तर आधार लिंक आहे का ते तपासा, बँक खाते सक्रिय आहे का हे पण तपासा, अर्जात कोणती चूक आहे का हे पण तपासा. मित्रांनो, जर तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले असतील तर कमेंटमध्ये हो लिहा आणि अजून आले नसतील तर नाही असा कमेंट करा. अशाच महत्त्वाच्या सरकारी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.